श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक २०६. भानू ब्रह्मदेवाला पुढे म्हणाला, आज जाग आल्यावर तू सृष्टी संबंधी जसा संकल्प करीत आहेस त्याचप्रमाणे त्या 10 ब्राह्मण पुत्रांनी आपल्या संकल्पाने 10 निराळे सर्ग निर्माण केले आहेत. तेच सर्ग तू आपल्या सूक्ष्म दृष्टीने पाहत आहेस. त्यातील एका ब्रह्मांडात दिवस व रात्र निर्माण करण्याच्या कामी माझी नेमणूक केली आहे. परंतु तुझ्या इच्छेप्रमाणे स्वतंत्र सर्ग निर्माण करण्याचे स्वातंत्र्य तुला आहे. त्यांनी हे 10 सर्ग निर्माण केले असले तरी तुझ्या सर्गाला त्यामुळे अडथळा होणार नाही. कारण जग म्हणजे आपल्या चित्तात उत्पन्न होणारा केवळ एक भ्रम आहे. जग म्हणजे आपल्या मनाने अनेक कल्पनांच्या योगाने निर्माण केलेले मोहक जाल आहे. काल्पनिक विषयांच्या आसक्तीने मोहित झालेले मनच जगदरूपाने व्यक्त झाले आहे. त्या 10ही सर्गांच्या ठिकाणी विद्यमान असलेले 10 ब्रह्मदेव हे वस्तुतः इंदुपुत्र ब्राह्मणच आहेत. इतके भाषण ऐकल्यावर ब्रह्मदेव भानूला म्हणाला, हे भानो, त्या 10 ब्राह्मणांनी 10 निराळे सर्ग निर्माण केले आहेत असे आपण म्हणता. मग त्यांच्या जोडीला आणखी 11वा सर्ग निर्माण करून मी काय साधणार आहे? भानू म्हणाला, ब्रह्मदेवा, तू निष्क्रिय आणि निरिच्छ असल्यामुळे सर्ग निर्माण करून तुला काही साध्य करायचे आहे असे मुळीच नाही. सृष्टीची उत्पत्ती ही तुझी केवळ एक चेष्टा आहे. सूर्यापासून उदकामध्ये प्रतिबिंब रूपाने जसा दुसरा सूर्य निर्माण होतो त्याप्रमाणे तुझ्यापासून ही सृष्टी उत्पन्न होत असते. शरीराचे ठिकाणी जर तुझी प्रीती अथवा द्वेष नाही तर तुझ्या ठिकाणी अनुराग किंवा त्याग या संबंधी बुद्धी असेल हे शक्य नाही. सूर्य ज्याप्रमाणे स्वतः उत्पन्न केलेला दिवस नाहीसा करून पुन्हा उत्पन्न करतो त्याप्रमाणे केवळ क्रीडेसाठी तू या सृष्टीची पुन्हा पुन्हा उत्पत्ती आणि संहार करीत असतोस. तुझी वृत्ती निष्काम असल्याने तू स्वार्थाच्या बुद्धीने सृष्टीच्या उत्पत्तीचा उद्योग करीत नाहीस. अनासक्त राहून केवळ लीलेने तू ह्या जगाची उत्पत्ती करीत असतोस. कारण अभिलाषा न धरता प्राप्त कर्तव्य करीत राहणे हाच सज्जनांचा धर्म आहे.
तू सृष्टी निर्माण केली नाहीस म्हणजे विहित कर्माचा त्याग केलास तर तुला कोणते असे अपूर्व फल प्राप्त होणार आहे? ज्याप्रमाणे कर्म करण्याविषयी ज्ञात्या पुरुषांच्या मनात आग्रह नसतो त्याप्रमाणे कर्मत्याग करण्याविषयी देखील त्यांचा दुराग्रह नसतो. परमार्थतः आपण काहीच करत नाही हे तू ध्यानात घे. निद्रेमध्ये जशी मनुष्याची बुद्धी निष्काम असते तशी तू आपल्या मनाची स्थिती ठेव. प्रतीतीला येणारा प्रत्येक व्यवहार हा स्वप्नस्थितीप्रमाणे प्रतिभासिक आहे असा अनुभव प्राप्त कर आणि विहित कर्म निशंकपणे करीत राहा. इंदुपुत्रांच्या सर्गाकडे पाहून जर तुला संतोष होत असेल तर तुझ्या सर्गाकडे पाहून तेही संतुष्ट होतील. त्यांचे सर्ग चर्मचक्षुनी दिसणारे नाहीत तर ते केवळ चित्तरूपी नेत्रांनी दिसू शकतील. ज्याने आपल्या मनाने सर्ग निर्माण केला असेल त्याला तो चर्मचक्षूंनी दिसू शकतो. इतरांना तो दिसणे शक्य नसते. चित्ताच्या दृढतेमुळे स्थिर झालेले हे 10 सर्ग आणि त्यातील ब्रह्मदेव यांचा नाश करण्यास कोणीही समर्थ नाही, कारण दृढ चित्तामुळे ते स्थिर झाले आहेत. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.